HADGAON तालुक्यातील धनगर समाज बांधवांच्या वतीने तहसीलदार HADGAON यांना दिले निवेदन. धनगर जमातीला अनुसूचित जमाती STची जात प्रमाणपत्र वितरित करण्याच्या आदेशाबाबत शासन निर्णय काढण्याच्या अनुषंगाने अंमलबजावणी करणे व पंढरपूर येथे उपोषास बसलेले समाज बांधव यांना पाठिंबा असून शासनाने त्यांची दखल घ्यावी या मागणीकरिता आज HADGAON तालुक्यातील धनगर समाज बांधवांनी तहसीलदार HADGAON यांना निवेदन दिले आहे. यावेळी असंख्य धनगर समाजाचे बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
ST आरक्षणाची अंमलबजावणी, ST आरक्षणाची अंमलबजावणी. पंढरपूरला बसलेल्या आमच्या उपोषणकर्त्यांची नोंद, पंढरपूरला बसलेल्या आमच्या उपोषणकर्त्यांची नोंद नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तमाम <clears throat> HADGAON तालुक्यातील धनगर समाज या ठिकाणी आज एकवटल्याचं कारण आहे की आमच्या 14 दिवसापासून 6 समाज बांधव पंढरपूर या ठिकाणी अन्न आणि पाणी त्याग करून त्या ठिकाणी बसलेले आहेत. तर सरकारने त्याचे पहिली गोष्ट त्यांनी दखल घ्यावी. आणि राहिला प्रश्न आमचा धनगर आणि धनगडाचा, की शासनाला माहीत आहे की इंग्रजीमध्ये 36व्या क्रमांकावर धनगड झालेला आहे आणि मराठीमध्ये धनगरच आहे. आणि आमची सुप्रीम कोर्टातसुद्धा याचिका आहे, त्या याचिकेमध्ये त्यांनी माहितीच्या अधिकाराखाली औरंगाबाद संभाजीनगरचे येथील फुलंब्री तालुक्यातील चुकीनं त्यांच्या TCवर धनगरच्या जागी धनगड झालं होतं, त्याच पुरावा देऊन आमचे ते याचिकेला विरोध केला. तर समाजानं आमच्या त्या सूचीमध्ये धनगड नसून धनगरच आहे याची अंमलबजावणी तात्काळ करावी, अन्यथा नाही गेले तर आम्ही रस्त्यावरची लढाई करायला तयार आहोत. ही शासनाने या ठिकाणी आपल्या माध्यमातून ही चेतावणी समजून घ्या.
समावेश करा. आमची म्हणजे शासनाकडे अशी मागणी आहे की तुम्ही अंमलबजावणी करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सल्लागार जे होते ते उत्तर प्रदेशचे होते आणि त्यांची भाषा म्हणजे जसं की धनगड हे त्यांच्या बोलीभाषेतला शब्द होता धनगड. धनगर हेच त्यांचं बाबासाहेबांचं लिहिण्याचं हे होतं, मात्र ते गैरसमजातून नोंद झाली आहे. तर आमची शासनाकडे मागणी अशी आहे की धनगर समाजाला आपण धनगड नसून धनगरच या राज्यात आहेत, आपण ST आरक्षणाची अंमलबजावणी करा, ही आमची मागणी आहे. आणि दुसरा मुद्दा आमचा असा आहे की आज आमचे 6 दिवसा म्हणजे 6 उपोषण करते पंढरपूर या ठिकाणी गेल्या 14 दिवसापासून बसलेले आहेत, तर ते त्यांची नोंद घ्यावी, त्यांच्या उपोषणाला आमचा पाठिंबा आहे. यासाठी अखंड HADGAON तालुक्यातील धनगर बांधवांच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि इथून पुढच्या काळात जे काही समाज आमचा दिशा ठरवेल त्या दिशेनं आम्ही सगळेजण कार्य करू.